आत्ता मी सध्या वाराणसी क्षेत्रामध्ये आहे आणि वाराणसी क्षेत्रामध्ये मी सध्या गणेश घाटासमोर उभा आहे. माझ्यासमोर आत्ता मला गणेश घाट दिसतोय. हा गणेश घाट म्हणजे काय, तर या गणेश घाटाचं आणि महाराष्ट्राचं एक वेगळं नातं आहे. ते काय नातं आहे, तर महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या बाजीराव पेशवे यांच्या नातू अमृतराव पेशवे यांनी हा घाट बांधलेला आहे आणि याचबरोबर या घाटावर एक सुंदर असं गणेश मंदिर सुद्धा बांधलं आहे. वास्तविक पाहता पेशवे हे गाणपत्य सांप्रदायिक होते, म्हणून ज्या ज्या ठिकाणी पेशवे गेले त्या त्या ठिकाणी पेशव्यांनी गणपतीची मंदिरं बांधली. पेशव्यांच्या ज्यावेळेला महाराष्ट्रातून इकडे स्थलांतर झालं आणि स्थलांतर झाल्यानंतर त्यांच्यासोबत अनेक मराठी कुटुंबसुद्धा वाराणसी क्षेत्रामध्ये आले आणि त्यांच्या सगळ्यांच्या उपासनेसाठी म्हणून बाजीराव पेशव्यांचे नातू अमृतराव पेशवा यांनी या ठिकाणी एक सुंदर असं गणपती मंदिर बांधले. ते गणपती मंदिर आपण पाहतोय. या गणपती मंदिरामध्ये एक सुंदर अशी समोर आपण जी पाहतोय ती गणेशाची मूर्ती आहे. या गणपती मंदिरामध्ये घाटावरच हे मंदिर असल्यामुळे आपण ज्यावेळेला मंदिरातून पुढे येतो, पुढे आल्यानंतर घाटावरचं दृश्य आपल्याला एक सुंदर प्रमाणे दिसतं. आणि याचबरोबरीनं या मंदिरामध्ये असणारे सध्याचे जे पुजारी आहेत ते पुजारी सुद्धा महाराष्ट्रीयनच आहेत. आणि वैशिष्ट्य असं आहे की अनेक पिढ्यांपासून म्हणजे जवळपास 200-250 वर्षापासून ही लोकं इथं असली तरी सुद्धा मराठी भाषा ही लोकं विसरू शकली नाहीत.
आता मध्ये 20 वर्ष थोडं बाहेर गेलो होतो.
तुमचं गाव कुठलं?
हं?
मूळ गाव?
माझं गाव इथलं आहे, इथंच आहे. पण आमचं मूळ म्हणजे की महाराष्ट्र आणखी कर्नाटकच्या बॉर्डरच्या वरती जे की पुणतांबा गाव पडतं.
बर. पुणतांबा.
हां, पुणतांबा.
हा.
आमचं आडनाव पुणतांबेकर. आणि हे म्हणजे की 100 घरं तरी महाराष्ट्रीय आहेत.
अरे वा.
हो, हे काशीमध्ये आहेत महाराष्ट्र.
बर.
कारण ज्या वेळेला 100 वर्षापूर्वी पेशवे जेव्हा आले इथे काशीमध्ये, तर बहुशः महाराष्ट्राचे ब्राह्मणांना इथे घेऊन आले, तर ते महाराष्ट्राचे ब्राह्मण इथे राहायचं, ते इथेच राहिले, काशीकर झाले.
बरोबर. अच्छा. हम्म.
याचबरोबर काशी क्षेत्रामध्ये आजही जवळपास 200-250 वर्षानंतर सुद्धा आपल्या महाराष्ट्राची स्पेशालिटी असणारा गणेशोत्सव, तो गणेशोत्सव तितक्याच दिमाखामध्ये या ठिकाणी या मंदिरामध्ये साजरा होतो. मोठ्या प्रमाणामध्ये भाविक इथे महाराष्ट्रीयन लोक जमतात आणि एकत्रित जमून या ठिकाणी ते गणेशोत्सव साजरा करत असतात. एकंदरीतच आपण या मंदिराची स्थापत्यशैली जर पाहिली, त्याचे जर खांब आपण जर उभे पाहिले, ज्याप्रमाणे मराठी जुन्या मंदिरामध्ये आपण पाहतो महाराष्ट्रातल्या, त्याचप्रमाणे याची स्थापत्यशैली आहेत. मग ते लाकडी खांब असतील किंवा मंदिरामधली गर्भगृहातली जी मूर्ती आहे ती मूर्तीसुद्धा रिद्धी आणि सिद्धी या दोन्हींच्या सहित आहे. अशाच प्रकारची अनेक मंदिरं महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्याला दिसतात. एक महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये व्यवस्थितपणे लिहिलं जावं असं हे मंदिर आहे. सर्वांनी याला आपण भेट द्यायला हवी.